आज आता काय आंदोलन केलं आज?
आज आम्ही अ, धनगर समाज एस टी अंमलबजावणीसाठी गेल्या पंधरा दिवसापासून उपोषणाला, बगर अन्न पाण्याचं उपोषणाला बसलेले आमचे उपोषणकर्ते दीपक दादा बोराडे यांच्या आदेशाने आम्ही धनगर समाज पूर्ण महाराष्ट्रभर आज चक्काजामचं आंदोलन आम्ही केलेलं आहे. आणि आज आम्ही Jalna Ambad रोडवर काजळा फाट्यावर आम्ही सर्व धनगर समाज बांधव, आमचे आसपासचे जितके खेड्यातले काजळा, गोला पांगरी, बठाण वगैरे जितके बी आसपासचे खेडेपाडे इथले सर्व धनगर समाज बांधव आज Jalna Ambad रोड काजळा फाट्यावर सर्व जमा झाले आणि आम्ही इथे एक तास रस्ता रोको केलेला आहे धनगर आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी.
मागणी काय?
आमची मागणी हीच आहे की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये आर्टिकल तीनशे बेचाळीस तीनशे बेचाळीस मध्ये छत्तीसव्या नंबरवर धनगर समाजाला एस टी प्रवर्गाचं आरक्षण दिलेलं आहे. पण गेल्या सत्तर वर्षापासून हे राज्यकर्ते अनेक अ, सत्तेवर आले आणि गेले, पण आतापर्यंत त्यांनी आम्हाला काही एस टीचं आरक्षण दिलेलं नाही. ते आरक्षण आम्हाला लागू करावं, आमच्या लेकरा बाळाला, पूर्ण धनगर समाजाला एस टीचं प्रमाणपत्र द्यावं, यासाठी आम्ही आज रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे.
काय नाव आपलं?
माझं नाव शिवप्रकाश चितळकर, मी सामाजिक कार्यकर्ता आहे.